Jalgaon Jamod तालुक्यातील अनेक गावात अल्ट्राटेक सिमेंटच्या बोगस व कमी वजनाच्या बॅगांची विक्री झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात सुनगाव येथील रहिवासी गीताबाई बैस यांचे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेतून घरकुलाचे बांधकाम सुरू आहे. गीताबाई बैस यांचा मुलगा राजेंद्र सिंह लोकेंद्र सिंह बैस याने या बांधकामासाठी खामगाव येथील शेख सलीम या सिमेंट विक्रेत्याकडून अल्ट्राटेक कंपनीचे सिमेंट खरेदी केले होते. परंतु सदर सिमेंट विक्रेत्याने बोगस व कमी वजनाचे सिमेंट विक्री केल्याने राजेंद्र बैस यांनी जळगाव जामोद पोलिसात याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 25 डिसेंबरला फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून यामध्ये मोठे रॅकेट असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पोलिसात दाखल तक्रारीवर जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे API Pandurang Ingale, PSI Shashikant Dodke, police constable Sachin Rajput यांनी घटनास्थळी जाऊन सदर घटनेचा पंचनामा करत 100 बॅग अल्ट्राटेक सिमेंट व 407 वाहन क्रमांक MH 12 AQ 6852 हे जप्त करण्यात आले आहे. फिर्यादी राजेंद्र बैस यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी शेख सलीम, शेख जलील यांच्या विरोधात कलम 420 भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणाचा तपास ठाणेदार दिनेश झामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शशिकांत दोडके हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र लोकेंद्र सिंह बैस, राहणार सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
थांबणार आहे.
मी माझ्या घरकुलचे बांधकाम करण्यासाठी खामगाववरून सिमेंट मागवले होते शेख सलीम शेख जलील यांच्याकडून. तर काही बॅगा यूज केल्यानंतर असं लक्षात आलं की हे सिमेंट कुठंतरी बोगस आहे म्हणून. तर याची कंप्लेंट मी पोलीस स्टेशनला काल दिनांक 25/12ला पोलीस स्टेशनला दिलेली होती. त्यानुसार पोलिसांनी 420चा गुन्हा दाखल करून <clears throat> माझ्या येथील ज्या बॅगा बोलावलेल्या होत्या त्या बॅगा आणि त्यांची गाडी हे जप्त करून पोलीस हे कारवाई <clears throat> 420ची कारवाई केलेली आहे व पुढील तपास जेही अधिकारी करत आहेत त्यांनी <clears throat> योग्य रीतीने तो तपास करून मला न्याय द्यावा ही विनंती करतो.